नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशे ची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार आहे दोनशे ची तेजी, पण कधी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे दोनशे ची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात दोनशे ची तेजी? या प्रश्नाचं उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक दिवसाला पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास होत आहे. ही आवक जरी सरासरी इतकी असली तरी ही आवक आपल्याला पंधरा तारखेनंतर कमी होताना दिसणार आहे. यामुळे पंधरा तारखेनंतर ही आवक जशी जशी घटत जाईल तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी सुधारण्याची शक्यता दिसत आहे. या सुधारणेमध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येणार आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार झाला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत, म्हणून भविष्यात काही सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय की या ठिकाणी प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने करायची आहे सोयाबीनची विक्री.
जसं की चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के जर केली सोयाबीनची विक्री तर आपला या ठिकाणी होऊ शकतो जबरदस्त पद्धतीनं फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.